आम्ही भंडारा जिल्ह्यातील एका धक्कादायक घटनेबद्दल माहिती देणार आहोत. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील तई/बुज या गावात एका अवैध दारू विक्रेत्याने एका चिमुकलीसह तिच्या आई आणि आजीला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण आहे. पाहूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत.
भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील पालांदूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारे तई/बुज गाव सध्या एका धक्कादायक घटनेमुळे हादरले आहे. गावातील अवैध दारू विक्रेता शशिकांत पोटगिलवार याने त्याच्या कुटुंबासह एका नववर्षीय चिमुकलीवर दारू चोरीचा संशय घेतला. त्यानंतर त्याने त्या चिमुकलीला निर्दयीपणे मारहाण केली. एवढेच नव्हे तर पीडित मुलीला वाचवण्यासाठी पुढे आलेल्या तिच्या आई आणि आजीलाही बेदम मारहाण केली. या हल्ल्यात त्यांच्या घरातील सामानाचीही नासधूस करण्यात आली. ही घटना चार दिवसांपूर्वी रात्री नऊ वाजता घडली. या घटनेने संपूर्ण गावात संतापाचे वातावरण आहे. पीडित कुटुंबाने पोलिसांकडे धाव घेत न्यायाची मागणी केली आहे. गावातील इतर लोकांनीही अवैध दारू विक्री करणाऱ्या शशिकांत पोटगिलवार आणि त्याच्या कुटुंबावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पीडित कुटुंबाने जर त्यांना न्याय मिळाला नाही तर थेट आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
ते दारूवाली आली.
हां, तुमच्या घरी आली होती?
हो.
घरात घुसली होती?
हो.
अच्छा, किती वाजता आली होती?
नऊ.
अच्छा, कशासाठी आली होती?
दारू नेलीस म्हणून.
अच्छा, त्यानंतर मग काय केलं तिनं तुला? मार वगैरे मारहाण वगैरे केली का?
हो.
कोणाकोणाला मारहाण केली?
आईला
हां.
आणि मला.
अच्छा, आणि मम्मी म्हणजे आईला म्हणजे मम्मीला आणि तुला. घरी कोण कोण होती? आजी वगैरे होती?
हो.
त्यांना मारहाण केलं?
हो.
या गंभीर इशाऱ्यामुळे गावामध्ये तणाव वाढला आहे. आता पोलीस या प्रकरणात काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आणि हा प्रकरण आमच्या गावासाठी, आमच्या प्रतिष्ठेसाठी निंदनीय आहे. त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. असे प्रकरण वास्तविक गावामध्ये व्हायला नाही पाहिजे. सर सर्रास ह्या दारू विक्रेत्यांची गुंडेगिरी म्हणा की मुजोरी म्हणा, हाच प्रश्न या ठिकाणी ह्या गावामध्ये उद्भवत उद्भवत आहे. करिता या ठिकाणी संबंधित असणारे आमचे पालांदूर स्टे स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय बनसोड साहेब यांना माझी विनंती आहे की ह्या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून त्या चौकशीमध्ये खरंच दोषी कोण आहे याची चौकशी करून समजा तो दारू विक्रेता जरी याच्यात गुन्हेगार असेल तर त्याला रितसर त्याची जागा त्यांना दाखवावी, अशी माझी गावाच्या वतीने आणि माझ्या वतीनं विनंती आहे आणि मागणी आहे.
या घटनेने अवैध दारू विक्री आणि त्यातून निर्माण होणाऱ्या गुंडगिरीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. तर पोलीस प्रशासन यावर काय भूमिका घेतं आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळतो का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.